बघा मुलांनो, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. माझ्या हातामध्ये तुम्हाला ही बरणी दिसते का? दिसते? मग या बरणीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रंगाच्या वस्तू दिसत असतील, दिसतायत का? अरे दिसतायत का? हा, मग या बरणीमध्ये असलेल्या वेगवेगळ्या रंगाच्या वस्तूंना इंग्लिशमध्ये स्टॅकेबल काउंटर म्हणतात. काय म्हणतात? हा, मग या स्टॅकेबल काउंटरला आपल्या मराठी भाषेमध्ये मोजता येणारे टोकन, जे आपण एकमेकांवर ठेवू शकतो, ज्यांचे गट पाडू शकतो किंवा ज्यांचा उपयोग आपल्याला मोजण्यासाठी, गट करण्यासाठी होत असतो, गणन प्रक्रिया शिकण्यासाठी होत असतो. खास करून पहिली आणि दुसरीच्या मुलांना आपल्याला अंक कसे मोजता येतील यासाठी गणन प्रक्रियेसाठी या स्टॅकेबल काउंटरचा उपयोग होत असतो. आता यातल्या वस्तू मी तुम्हाला देणार तुमच्या हातामध्ये, ज्यामुळे तुम्हाला त्या वस्तू मोजायला काय होईल, सोयीस्कर जाईल, फायद्याचं होईल. चला तर मग आपण ऍक्टिव्हिटीला सुरुवात करूया. करायची का सुरुवात? करायची? Very good. हे बघा मुलांनो, मी तुम्हाला या बरणीतून हे स्टॅकेबल काउंटर म्हणजे मोजता येणारे काउंटर म्हणजे मोजता येणारे टोकन तुम्हाला प्रत्येकाला दिलेत की नाही? मग आता आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे अंक कसे मोजायचे या टोकनच्या माध्यमातून ते बघायचंय. मोजायचे का? अगं पोरींनो, मोजायचे का? चला मग लक्ष द्या, कोणी गडबड गोंधळ करणार नाही, लक्ष द्यायचंय. आता माझ्याकडे बघायचं, मी माझ्या हातात असलेले जे काउंटर आहे हे बघा. आता सर्वात आधी मी याला हा एकच वस्तू आहे म्हणून एक मोजला, हा मी खाली ठेवतोय. बघा दिसतोय का खाली ठेवलेला? हा, मग हा एक म्हणून आपण मोजतो कारण एकच वस्तू आहे. किती झाले? एक झाले. मग आता बघा मी पुन्हा दुसऱ्या काउंटर या ठिकाणी ठेवतोय, समोर ठेवतो, मुद्दाम वर ठेवत नाही. हे बघा आता मी ठेवले, किती झाले बरं? 2 झाले का 3 झाले? 2. मोजू बरं, 1 2, 2च झाले. पुन्हा पुढचं घेऊ. आता अजून एक त्याच्यात मी मिळवतोय. आता आपण मोजून पाहू, 1 2 3. किती झाले? किती झाले? 3. आता मी परत पुढचं काउंटर ठेवतोय.
बघा, दिसतंय का? हा, मग किती झाले? 4 झाले. मोजूया, 1, 2, 3, 4. किती झाले? 4. आता पुढचं ठेवतोय. हे बघा, एक काउंटर आहे अजून माझ्या हातात, त्याच्यात मिळवतोय. आता किती झाले? 5 झाले. मोजूया, 1, 2, 3, 4, 5. किती झाले? 5. परत आपण त्याच्यात मिळवूया. हा एक काउंटर मी त्याच्यात टाकतोय अजून. किती झाले मग? 5 आणि 1 किती झाले? मोजूया परत, 1, 2, 3, 4, 5, 6. किती झाले? 6 झाले. परत आता आपण त्याच्यात अजून एक ऍड करू, अजून एक मोजू त्याच्यामध्ये. हा बघा, आता 6 आणि 1 किती झाले मग? किती झाले? 7. बघू मोजू, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 झाले. चला अजून एक टाकूया त्याच्यामध्ये आपण. हा बघा, दिसतोय का पिवळ्या रंगाचा काउंटर? हा टाकतोय मी त्याच्यामध्ये. चला मोजून पाहू बरं, 7 आणि 1 किती होतात? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती झाले? 8 झाले. चला अजून टाकूया आपण एक त्याच्यामध्ये मिळू 8 मध्ये. हा बघा, लाल रंगाचा दिसतोय का सगळ्यांना? हा बघा नीट, कॅमेरामॅन इधर फोकस करो. चला बघा, इकडे आपण टाकला याला. 8 आणि 1 किती होतात बघूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. किती झाले? 9 झाले. आता अजून त्याच्यात एक मिळवायचं आहे आपल्याला. बघा, हा नीट बघून घ्या. आता मिळवतोय मी. आता 9 आणि 1 किती होतात माहिती का तुम्हाला? 10 होतात. Very good. मोजू खरंच 10 आहेत का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती झाले? 10 झाले. मग आता सगळ्यांनी मी ज्या पद्धतीने मोजलेत, तुमच्याकडे पण मी असे काउंटर दिलेत, तुम्ही सुद्धा आता ते लावून घ्यायचे, एक एक करून मोजायचे. ठेवताना मोजायचा, एक ठेवला तर एक म्हणायचा, नंतर दुसरा मिळाला की 2 म्हणायचं. समजलं का?
8 5 1 2 3 4 5 1 2.
चला मोजायचे पटापट.
4 5.
6, 7, 8, 9, 10.
10 झाले. Very good. झाले. व्हेरी गुड, शाबाश.
9.
झाले का 10 तुझे?
सर माझं
झाले. व्हेरी गुड, शाबाश. तुझे पण झाले का? शाबाश. तू दोन दोनच्या जोड्या लावल्या. व्हेरी गुड, शाबाश. चला, बाकीच्यांनी पण पटापट करायची कृती. झाले? तू एकावर एक लावले का? Very good. झालं का? चला पटापट. आदित्य, लवकर करायचं बेटा. कोणा कोणाचे झाले हात वर करा. ज्याचे 10 कंप्लीट झाले त्याने हात वर करायचे. गुरु, तू एकावर एक लावले का? बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. देवांशचे पण झाले 10 कंप्लीट. दीपकचे पण झाले. अरे वा, दीपाली, रुपाली दोघं जुळ्या बहिणी, छान. तनुजा, very good. Rajoshi, झाले का? एकावर एक लावले तू. Aaradhya, very good. Harshada, Rudra, Aditya लागले का बेटा? शाबाश. समीर, क्रिश, इकडे वरती बघ बेटा. Very good. Aryan, Ritesh, युवराज, शाबाश. कुणाल, शाबाश. परी, ताऊ, दीपाली, पूजा, पूनम, अनन्या, नयना, very good. Aaradhya, Anushka, Janhvi, शाबाश. तनुजा, very good. Riya, वर बघ गुरु, शाबाश. छान पद्धतीने सगळ्यांनी केलंय. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.